नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवर मी विनोद दमनाळे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण आज गोष्ट मी सांगत आहे बिरदेव ढोणे या मेंढपाळ तरुणाची. मेंढपाळ तरुण हा U P S C परीक्षा नुकताच पास झालेला आहे आणि त्यांनी पाचशे एक्कावन्नवी रँक प्राप्त केलेली आहे. हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या अंगावर शहारे येतील, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धनगराच्या पालावर क्रांतीची नवी पहाट. मेंढ्या चारत चारत अभ्यास केला, कागलचा बिरोबा I P S झाला. आपल्या चिकाटीच्या जोरावर कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे येथील बिरदेव सिद्धाप्पा डोने या तरुणाने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन I P S अधिकारी बनण्याचे स्वप्न सत्यात उतरवलं आहे. याचा आनंद त्यांनी कुटुंबासमवेत बेळगाव जिल्ह्यात मेंढी चारत साजरा केला. सध्या बिरदेव हे बेळगाव जिल्ह्यातील खानापूर परिसरात वास्तव्यात आहेत. आपण I P S उत्तीर्ण होणार याची खात्री त्यांना होती, त्यामुळे आपल्याला परत मेंढरामध्ये जाता येणार नाही म्हणून ते चार दिवसापूर्वीच कर्नाटकात गेले होते. एका मेंढपाळाच्या मुलाने अवघ्या सत्तावीसव्या वर्षी उच्च पदस्थ अधिकारी पदावर मोहर उमटवली आहे. त्यामुळे त्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. केंद्र शासनाने दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी जाहीर झाला. त्यामध्ये बिरदेव सिद्धाप्पा डोने या उत्तीर्ण झाल्याचं समजताच त्यांच्या जन्मगावी यमगे येथे बिरदेव यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या मित्र परिवाराने मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. यमगे येथे त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येणार असून त्यासाठीची तयारी सुरू झाली आहे. बिरदेव यांनी प्राथमिक शिक्षण यमगेच्या विद्यामंदिर या शाळेत झाले, तर माध्यमिक शिक्षण जय महाराष्ट्र हायस्कूल यमगे येथे झाले. उच्च माध्यमिक शिक्षण त्यांनी मुरुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये घेतलं आहे. तसेच इंजिनिअरिंगची पदवी त्यांनी पुण्याच्या सी ओ ई पी या इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये घेतली. स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासासाठी त्यांनी थेट देशाची राजधानी गाठली. बिरदेव यांनी दिल्लीमध्ये I P S परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठीचे क्लास सुरू ठेवले. या ठिकाणी त्यांनी दिवसातील चोवीस तासामधील सर्वाधिक वेळ अभ्यास करण्यात खर्च केला. काहीही झालं तरी I P S व्हायचं हे ध्येय डोळ्यासमोर ठेवले. बिरदेव यांनी अखेर यशाला गवसणी घातली. बिरदेव दिल्लीत यू पी एस सीचा अभ्यास करत होते. महिन्याला दहा ते बारा हजार रुपये त्यांना खर्चासाठी पाठवणं वडिलांना कठीण होत चाललं होतं. त्यामुळे हा नाद सोड आणि एखादी नोकरी कर असा तगादा वडिलांनी त्याच्याकडे लावला होता. मात्र आपण I P S परीक्षेत यशस्वी होणारच ही जिद्द बिरदेव यांनी बोलून दाखवली होती आणि आज ते खरं ठरलं. आपला लेक क्लास वन अधिकारी झाल्याचे कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.